नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. कोकण तसेच रायगडला मुसळधार पावसाने झोडपले असताना रायगडावर ढगफुटी झाल्याने रविवार 7 जुलै रोजी पर्यटनासाठी गेलेले पर्यटक रायगड किल्ल्यावर अडकून पडले. अचानक पाण्याचा जोर वाढल्याने महादरवाजा ते वाळुसरे खिंडी दरम्यानच्या पायरी मार्गावर पाण्याचे लोट वाहू लागल्याने त्यास धबधब्यासारखे स्वरूप प्राप्त झाले. महादरवाजा ते वाळुसरे खिंडी दरम्यानच्या पायरी मार्गावर पाण्याचे लोट वाहू लागल्याने पर्यटकांना सुरक्षित ठिकाणी थांबून राहावे लागले. गडावरून खाली उतरताना अनेक पर्यटकांना तारेवरची कसरत करावी लागली. पावसाचा जोर कमी होताच एकमेकांना आधार देत अनेक पर्यटक सुखरूप गडावरून खाली उतरत असतानाचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत असताना दिसून येत आहे. जिल्हा प्रशासन व रायगड विकास प्राधिकरणाने खबरदारीचा उपाय म्हणून 31 जुलैपर्यंत गडावर पावसाळी पर्यटनासाठी गडमार्ग बंद केल्याचे जाहीर केले आहे. तसेच पर्यटकांनी जीव धोक्यात घालू नये व कुटुंबाच्या सुरक्षतेला प्राधान्य द्यावे, असे आवाहन प्राधिकरणाचे अध्यक्ष युवराज संभाजीराजे यांनी सोशल मीडियावरून केले. न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या वतीने सर्वांना विनंती करण्यात येते की नागरिकांनी पावसाळ्यात धबधबे, धरणे, समुद्र अशा धोक्याच्या ठिकाणी पर्यटनाला जाताना अतिउत्साह टाळावा. अतिउत्साह जीवावर बेतेल असे कृत्य करू नये. प्रशासनाने तसेच पोलिसांनी नेमून दिलेल्या सूचनांचे पालन करून त्यांना सहकार्य करावे. तसेच येत्या 2 ते 3 दिवसात पावसाचा जोर जास्त असल्याने नागरिकांनी, विद्यार्थी, महिला वर्ग इत्यादींनी घराबाहेर पडताना पावसाचा अंदाज घेऊन घराबाहेर पडावे. न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.